आपण अत्यंत महत्त्वपूर्ण दोन लक्षवेधी प्रश्नाबाबत महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदभरतीची तातडीची मागणी, दत्तात्रय आमदार सावंत यांचे शिक्षण मंत्र्यांना पत्र. दुसरी अपडेट पाहूया. वेतन त्रुटी निवारण समितीच्या शिफारशी अंमलात आणाव्यात, दत्तात्रय सावंत यांचे शिक्षण मंत्र्यांकडे मागणी. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील अनुदानित माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदभरती तातडीने सुरू करण्यात यावी, अशी मागणी विधान परिषद सदस्य व प्रदेश सचिव महाराष्ट्र राज्य शाळा कृती समिती दत्तात्रय अच्युतराव सावंत यांनी शिक्षण मंत्री माननीय दादाजी भुसे यांच्याकडे केली आहे. सावंत यांनी शिक्षण मंत्र्यांना पाठवलेल्या पत्रात नमूद केले आहे की शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक यांना दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या आदेशानुसार शिक्षकेतर पदभरती पुढील प्रक्रि आदेशापर्यंत स्थगित ठेवण्यात आली आहे. या स्थगितीमुळे राज्यभरातील शाळांमध्ये मोठ्या प्रमाणात लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक, ग्रंथपाल, प्रयोगशाळा परिचर आदी पदे रिक्त राहिली आहेत. यामुळे शाळांमधील शैक्षणिक, प्रशासकीय आणि तांत्रिक कामकाजावर गंभीर परिणाम झाला असून शिक्षकांवर अतिरिक्त प्रशासकीय कामकाजाचा ताण येत आहे. परिणामी अध्यापन कार्यावरही प्रतिकूल परिणाम होत असल्याचे सावंत यांनी पत्रात नमूद केले आहे. सावंत यांनी शिक्षण मंत्र्यांना विनंती केली आहे की शाळांमधील रिक्त शिक्षकेतर पदभरती तातडीने सुरू करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना द्यावेत, ज्यामुळे शैक्षणिक संस्थांचे सुरळीत कामकाज पुन्हा सुरू होईल आणि शिक्षकांना केवळ अध्यापनावर लक्ष केंद्रित करता येईल. माननीय आमदार दत्तात्रय सावंत यांनी शिक्षणमंत्री शालेय मंत्री डॉ भुसे यांना शिक्षकेतर भरती तातडीने करण्याबाबत हे असे निवेदन देण्यात आलेले आहे. दुसरी अपडेट पाहूया. दुसरी अपडेट आहे वेतन त्रुटी निवारण समितीच्या शिफारशी अंमलात आणाव्यात, दत्तात्रय सावंत यांनी शिक्षण मंत्र्याकडे मागणी. पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. नम शिक्षकांच्या वेतनातील विसंगती दूर करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसच्या अहवालानुसार शिफारशी तात्काळ अंमलात आणाव्यात, अशी मागणी महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य तथा महाराष्ट्र राज्य शाळा कृती समितीचे प्रदेश सचिव दत्तात्रय अच्युतराव सावंत यांनी शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडे केली आहे. सावंत यांनी शिक्षण मंत्र्यांना दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की वित्त विभागाने जून दोन हजार पंचवीसमध्ये समितीच्या शिफारसी आणि शासनाचे निर्णय प्रसिद्ध केले असून त्यानुसार सहाय्यक शिक्षकांचे वेतन एक जानेवारी दोन हजार सोळापासून एस तेरा वेतन श्रेणीत निश्चित करण्यात आले आहेत. मात्र त्याच दिवशी सहाय्यक शिक्षक पदावरून पदवीधर शिक्षक म्हणून बदली किंवा पदोन्नती झालेल्या शिक्षकांचे मूळ वेतन उलट कमी होत असल्याची विसंगती दिसून येत आहे. ही त्रुटी दूर करण्यासाठी महाराष्ट्र नागरी सेवा नियम दोन हजार एकोणीसमधील नियम सात एक अ नुसार त्याच वेतन श्रेणीतील पुढील टप्प्यावर वेतन निश्चित करावे, अशी शिफारस वेतन त्रुटी निवारण समितीचे केली आहे. त्यामुळे शालेय शिक्षण विभागाने या संदर्भात स्पष्ट शासनादेशात तातडीने जारी करणे आवश्यक असल्याचे सावंत यांनी स्पष्ट केले आहे. या निर्णयामुळे राज्यातील हजारो शिक्षकांना अन्यायकारक वेतन घटाचा फटका बसण्यापासून दिलासा मिळणार असून शिक्षक वर्गात समाधान आणि न्याय निर्माण होईल, असेही सावंत यांनी स्पष्ट नमूद केले आहे. चला तर मित्रांनो, अजूनही चॅनल नवीन असाल चॅनलचं बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दत्तात्रय अच्युतराव सावंत आमदार यांनी मंत्री दादाजी भुसे शालेय शिक्षण मंत्री यांच्याकडे निवेदन दिलेले आहे. वेतन त्रुटी दूर करण्याबाबत हा महत्त्वपूर्ण निवेदन.